गणपती बाप्पाच्या शुभमुहूर्तावर माझा नवीन चॅनल सुरू करत आहे, बागलाणची आजी. तुम्ही सगळेजण मला प्रतिसाद द्या. मी आज माझ्या घरच्या चुलीवर पोहे, चविष्ट पोहे, कांदा पोहे बनवून दाखवणार आहे. आज मला माझा हा पहिलाच गणपतीच्या याच्यात व्हिडिओ तयार करते मी. तर तुम्ही सगळेजण पोहे खायला या. पोहे भिजवते, कारण पोहे स्वच्छ भिजवते म्हणजे मी धुवूनच घेते. त्या पोहेंमध्ये पावडर बिवडर काही टाकलेली असेल त्याच्यासाठी मी स्वच्छ धुवून घेते. धुवून झाले आपल्या पोहे. मी आता पोहे तयार करते. पोहेंसाठी काय काय लागतंय त्या सगळ्या वस्तू मी आणलेल्या आहेत. प्रथम कांदा, मीठ, हळद, हिंग, जिरं, शेंगदाणे, मोहरी, लिंबू, कोथिंबीर, थोडी साखर, ओल्या खोबऱ्याचा किस, कढीपत्ता आणि मिरची आणि तेल. मी आता तेल टाकून फोडणी देते पोहेंना. आता आपण कढईत तेल टाकूया मुलांना. प्रथम आपण शेंगदाणे टाकू, ते चांगले खमंग तळून घेऊ. मोहरी टाकते प्रथम, जिरं, शेंगदाणे, शेंगदाणे आपण खमंग परतून घेऊ. आपण शेंगदाणे आता परतून काढून घेऊ पोहेंवर. आपण थोडा कढीपत्ता टाकू, मिरची टाकू, कांदा टाकू, हिंग टाकू, चांगलं परतून घ्यायचं आता छान खमंग. चवीपुरती मी साखर टाकते फोडणीमध्ये, मीठ चवीपुरतं, लिंबूचा रस काढून घेते, अर्धा लिंबूचा रस टाकते. हा लिंबूचा रस टाकल्यामुळे पोहेंना अतिशय छान चव येते. कांदे पण मऊसूत शिजतात याच्यामुळे, लिंबूमुळे. आपण आता हळद टाकू, थोडी फोडणीमध्ये टाकू, कोथिंबीर टाकू. आता पोहे कांदे चांगले मऊ चांगले शिजले गेले. आता आपण पोहे टाकू. पोहे चांगले परतून घेऊ. चुलीवरच्या पोह्यांची चव अतिशय छान लागते. गॅसवरच्या पोह्यांची चवपेक्षा चुलीवरची चव खूपच सुंदर लागते. चुलीवरचं अन्न खाल्ल्यामुळे शरीराला खूप चांगली एनर्जी मिळते. आपण थोड्याशा पोहे चांगल्या मऊ व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी थोडं पाण्याचा सप्पा मारायचा आणि त्याला वाफ भरू द्यायची थोडा वेळ, 5 मिनटं. वाफ भरली का मग आपण पुन्हा परतायची, का म्हणजे चटकून जातील पोहे खालून.
आता 5 मिनटं झाली, आपण पोहे पुन्हा चाळून घेऊ. छान मस्त मऊ झाल्या पोहे, एकदम मस्त झाल्या पोहे. आता छान झाल्या पोहे. आता आपण पोहे सर्व करू. आता पोहेंवर आपण ओल्या खोबऱ्याचा किस घालू. गार्निशसाठी आपण कढीपत्ता ठेवू. लिंबूची फोड ठेवू. झाले चविष्ट पोहे तयार. चला तर मुलांना सगळेजण या खायला. चविष्ट पोहे तयार झाले. आता सगळेजण माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला आवडले असतील तर मला कॉमेंटमध्ये कळवा.
खालच्या.